नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. अचानक नवीन बदल हा लाडकी बहीण योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. तर आता म्हणजे जवळजवळ ॲप्रॉक्सिमेटली चार लाख बहिणींना योजनेतून बाहेर काढण्यात येणार आहे. कशामुळे? तर हे आहे पाच निकष. तर कोणते आहे पाच निकष, काय म्हणत आहे आदितीताई तटकरे, हे सर्व तुम्हाला लाईव्ह व्हिडिओमध्ये सगळं बघायला मिळेल. आणि जवळजवळ ज्या आतापर्यंत अडीच कोटी महिलांना हा लाडकी बहीण योजनेचा लाभ झालेला होता, तर आता अडीच कोटी महिलांचे अर्ज हे छाननी करण्यात येत आहे. तर काय आहे सत्यता, व्हिडिओमध्ये तुम्ही लवकरात लवकर जा आणि नवीन व्हिडिओ बघा. नवीन व्हिडिओची लिंक मी खाली दिलेली आहे. सर्व लवकरात लवकर नवीन बातमी बघा. हं.